निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर निजल्या ग जाई जुई, परसात वेलीवर निजल्या ग जाई जुई, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता सकाळ झालेली आहे, आंघोळ वगैरे करून गुरु बाळाचं ना थोडंसं सकाळची अशी झोप असते, तर त्याला झोपवायला आणलेलं आहे. इकडे ना मी पडदा वगैरे टाकून घेतलेला आहे, कारण थोडंसं अंधार जर केलं ना तर मग त्याला झोप पण छान लागते आणि आवाजही येत नाही. दरवाजा पण बंद केला, कारण तिकडे भांडेवाल्या ताई आल्या की आवाज खूप होतो, त्याच्यामुळे आता तो झोपला आहे. झोपल्यानंतरचा पुढे म्हटलं आज ना फक्त नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि थोडंसंच असं रुटीन आहे शेअर केलेलं, कारण बाळ असल्यामुळे आपलं आता थोडं थोडंच रुटीन असणार आहे. <laughs> तर आता बाळ छान असं झोपलेला आहे गुरुबाळ आपला. तर आता मस्त असं किचनमध्ये बघते, बाकीचं कसं नैनिशा चटणी वगैरे करणार होती, म्हटलं मग सांबर माझ्या हातचं आवडतं ना त्यांना दोघांना, तर सांबर मी करणार आणि इडल्या लावून देईल नैनिशा. मग छान असं सकाळचं सगळं आवरून होईल आणि नंतर फक्त मग गुरुबाळ. तर चला मग आता आपण किचनमध्ये जाऊया. हां, त्याआधी म्हणजे बाळ झोपल्याशिवाय ह्या रूमच्या बाहेर निघता येणार नाही आणि लगेच अगदी आवाज घ्यावा लागतो, कानोसा घ्यावा लागतो त्याचा, झोपला आहे की नाही, काही आवाज येतोय का नाही, कारण कसं आहे झोळीत असतो ना त्याच्यामुळे. आणि अजून जोपर्यंत बोलता येत नाही तोपर्यंत हे चालूच असणार आहे.
आज आहे गणेश जयंती. गणेश जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमचा हा सकाळचा बेत बघा, सांबर झालेला आहे, म्हणजे फक्त डाळ आणि सर्व भाज्या टाकून शिजवून घेतलं. शेवग्याच्या शेंगा मात्र नंतर टाकणार आहे, कारण उकळी आणायची ना अजून. आणि आता थोडासा तडका बनवून घेते आणि वरून तडका टाकून ना छान लागतं. आणि मस्त अशी देवपूजा झाली की सकाळी सकाळी खूप बरं वाटतं, घरात प्रसन्न वातावरण तयार होतं. आज ना गबरूचा भात झालेला आहे, शिट्टी तुम्ही ऐकलीच असणार. आणि आता तडका देते आहे. जिरं आज नाही आहे कारण खैरनार सर आले नाहीत, मी सगळं भरून आलेली आहे, ते सामानाबरोबर येईल. वर्षभराचे मसाले घेते ना तिथूनच मी जिरं पण आणत असते, वर्षभर पुरेल असं, म्हणून मी जिरे नाही घातलं.
मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि त्याच्यासोबत कढीपत्ता. आणि ॲक्च्युली डाळीमध्ये सगळं टाकून झाले आहेत मसाले, बघू शकता.
चला तर डाळ आपली छान मस्त कुकरला मौसूद शिजून झालेली आहे आणि याच्यावर आता आपण तडका घालणार आहोत. मध्ये ना ते स्वाती आलेली आहे, म्हणजे आपलं काम करतात ना त्या, तर आवाज तुम्हाला खूप येत असेल भांड्यांचा. मस्त असं सांबर तयार झालेलं आहे आणि शेंगा मात्र शेवग्याच्या आता वरतून टाकेल नंतर. कुकरला डाळीबरोबर टाकल्या असत्या ना तर खूप अशा गाळ झाल्या असत्या, शिजून गेल्या असत्या खूप. आता इडली आणि सांबर तयार झालेला आहे आणि नैनिशाने छान मस्त अशी चटणी तयार केलेली आहे त्याच्याबरोबर खायला. सकाळच्या वेळी कसं करावं, बाळ पण लहान आहे ना घरात, तर मग पटपट सगळं आवरून घ्यायचं, म्हणजे ना आपण पूर्ण वेळ बाळासाठी देऊ शकतो आणि बाळाकडे आपलं लक्ष पण राहू शकतं. आणि आज आम्हाला बाहेर जायचं आहे ना म्हटलं, मग ते सांगतेच तुम्हाला पुढे कुठे जायचं आहे ते, तर ती पण तयारी करायची आहे. खाणं वगैरे झालं आमचं आणि निघालो. आज जायचं आहे नैनिशाच्या मावशींकडे, त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. मग आता नाश्ता वगैरे केला आणि निघालो आहे. गुरुबाळाची पण तयारी झालेली आहे आणि गबरू बघा कसा गडबड करतो, मध्ये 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 येतो.
हा भात
जेवण.
गबरूचं जेवण देऊन आणि मग निघतोय.
काय बोलतो गबरू? गुरु तू गुरु काय बोलतोस? इकडे बघ. आ, आ, आ. चला गुरुची तयारी झाली, आवरा लवकर.
माझी पण झाली.
झाली? कसं बाळाच्या आठवणीने सगळी तयारी नैनिशाने करून घेतली. मग 2-3 तास जाणार आहेत ना आम्ही, तर मग त्याच्या सगळ्या वस्तू घेतल्या.
टर्न घेऊ आपण. गुरु कुठे चाललो आपण? कुठे चाललो तू? हो, बेल्ट लावायचा आहे.
तिथे गेलो आणि नंतर छान असं जेवण वगैरे झाली आणि घरी आलो. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला, तिथलं नाही शेअर केलं कारण आपण सगळ्याच कॅमेऱ्यात नाही घेऊ शकत. इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. घरी आलो आहोत. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की कळवा आणि आवडलं ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका.